नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज आलेलो आहे शेतकऱ्याची भेट घेण्यासाठी. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव संजय हरिभाऊ वायाळ, तालुका मंठा, जिल्हा जालना, वायाळ पांगरी.
गाव? वायाळ पांगरी गाव. बरं, आपण आपल्या शेतामध्ये कोणती व्हरायटी पेरलेली आहे सोयाबीनची?
इनोव्होजी 108.
बरं, व्हरायटी कशी वाटते तुम्हाला?
आतापर्यंत तर एकदम चांगलीच आहे. दोन बॅग पेरलेले आहेत मी आणि भरपूर शेंगा आहेत. पाणी गेलेलं आहे तरी बी याला इफेक्ट झाला नाही तसं म्हणावं तसं. भरपूर पाऊस झालेला आहे आम्हाला.
शेतामधून पाणी वाहवलेलं आहे समजा.
भरपूर शेंगा आहेत.
बरं, हाईट किती आहे अंदाजे? 2 फूट?
हा, 2 फूट जवळपास.
2 फूट हाईट आहे आणि 2 फूट पूर्ण या ठिकाणी आपल्याला शेंगा या झाडाला लागलेल्या दिसत आहेत. हे बघू शकता हाईट, हे बघा माझ्या हाईटच्या कमरेला आहे, म्हणजे 2 फूट आहे सोयाबीन आणि 2 फूट पूर्ण बुडापासून शेंड्यापर्यंत या ठिकाणी शेंगा लागलेल्या आहेत. आणि जशी बुडाची शेंग भरलेली ते शेंड्या शेंग कशी वाटतो बरं?
शेंड्याच्या शेंग सोबत भरलेली.
सोले किती येतं?
काही जागेवर 4 किंवा 3.
बर, दाण्याची भरण्याची साईज असेल, साईज कशी?
हा, चांगली मस्त फुगोर दाणा झालेला आहे, वजनदार.
बर, वजनदार? बर, बघू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण वायाळ पांगरी या गावी आलेलो आहोत आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण शेतकऱ्याचं मनोगत या ठिकाणी ऐकलेलं आहे. सोयाबीन बघू शकता कशा पद्धतीने आहे. खूप चांगली अशी सोयाबीन या ठिकाणी शेतामध्ये बहरलेली आपल्याला दिसत आहे. जशी बुडा शेंग भरलेली तशी शेंड्या शेंग पण भरलेली आहे. पूर्ण प्लॉट या ठिकाणी जबरदस्त आहे. तुरीमध्ये त्यांनी 2 बॅग त्यांच्या शेतामध्ये लावलेल्या आहेत आणि त्यांच्या शेतामधून विशेष करून पाणी वाहवले. पाणी वाहवल्याच्या नंतरही काही इफेक्ट पडलाय का सोयाबीनला?
नाही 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 नाही, काही सोयाबीन पडलं पण त्याला काही फरक पडलेला नाही.
सोयाबीन खाली पडले मात्र त्याला काही फरक पडलेला नाही.
पडलं पण नाही.
इतर शेतकऱ्यांना या व्हरायटीबद्दल काय सल्ला द्याल?
की पुढच्या वर्षी जास्तीत जास्त करून शेतकऱ्यांनी इनोव्होजी 108च वापरावा असं माझी इच्छा आहे. कारण आतापर्यंत जितके व्हरायटी वापरली त्याच्यापेक्षा चांगली माल हिला आहे. कारण यंदा पाऊस बी भरपूर झालेला आहे, तरी बी सोयाबीनवर काही इफेक्ट नाही.
पाऊस मोठ्या प्रमाणात होऊ नये, सोयाबीनवर काही इफेक्ट नाही आहे.
हो नाही
पाहिजे तसं वातावरण या ठिकाणी नाही आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.
नाही नाही नाही. हो,
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.